blouse किंवा कुर्तीचे शोल्डर जोडताना तुम्ही अशा पद्धतीने जोडता का, ज्यामुळे घातल्यानंतर मार्जिन बाहेरच्या बाजूला दिसतं? तर आज मी या व्हिडिओमध्ये बाहेरच्या बाजूने आणि आतल्या बाजूने शोल्डरची फिनिशिंग छान कशी करायची ते दाखवणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्हाला दाखवण्यासाठी जी मी शिलाई मारली होती ती मी आधी उसवून घेते. तुमच्या लक्षात आलं असेल की मागच्या आणि पुढच्या गळ्याला मी कॅनव्हास लावून घेतलेला आहे. तर कुर्तीला आपण कॅनव्हास लावू शकतो, पण ब्लाऊजला काय करायचं आहे ना ते मी आधीच्या काही व्हिडिओजमध्ये दाखवलं आहे, तर ते तुम्ही बघू शकता. तर आधी आपल्याला मागच्या आणि पुढच्या गळ्याला कॅनव्हास व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. आता आपल्याला काय करायचं आहे की अशा पद्धतीने ठेवायचं आहे, म्हणजे पुढचा गळा आहे ना तो व्यवस्थित असा ठेवायचा आहे आणि स्ट्रेट आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही जसं बघताय तशा पद्धतीने कॅनव्हासचे जे पट्ट्या आहेत त्या ठेवून घ्यायच्या आहेत आणि सुलट्या बाजूने बघा कसं दिसतंय. ठीक आहे, ही झाली पहिली पद्धत. ही अगदी सोपी पद्धत आहे, ही तुम्ही ब्लाऊजला पण वापरू शकता. आता दुसरी पद्धत काय आहे, मागचा भाग मी खालच्या बाजूला ठेवलेला आहे आणि त्यावरती आपल्याला पुढचा भाग ठेवायचा आहे. नेहमी आपण सुलटे भाग जसे एकमेकांकडे तोंड करून ठेवतो अगदी तसेच. आता वरचा जो पुढचा भाग आहे त्याचा मी कॅनव्हासची जी पट्टी आहे गळ्याची ती फोल्ड करून अशी ठेवून घेतलेली आहे आणि ही आपल्याला उलटी करून अशी जोडून घ्यायची आहे. म्हणजे मागच्या भागाची जी कॅनव्हासची पट्टी आहे गळ्याची त्यामध्ये पुढच्या भागाची पट्टी आतमध्ये आपल्याला टाकून द्यायची आहे. डबल शिलाई मारून घेतलेली आहे. दुसरा भाग सुद्धा तसाच आपल्याला शिवून घ्यायचा आहे.
आता सुलट केल्यानंतर आपल्याला छान फिनिशिंगची शोल्डर शिलाई मिळणार आहे. तर अशा पद्धतीने हे एकमेकात आपण अडकवून घेतले होते ते सोडवले मी आणि अशा पद्धतीने आपल्याला ही शोल्डरची शिलाई मिळणार आहे. सेम पद्धत तुम्ही ब्लाऊजला वापरू शकता. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा असेच व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.